मंडळी, बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काउंटर केला. आता तो खरा की खोटा यावरून बरंच राजकारण रंगलं, पण त्यानंतर अत्याचारी मानसिकतेच्या लोकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण होईल असं मत मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांसह सत्ताधारी पक्षातील अनेक नेत्यांनी व्यक्त केलं. पण अद्याप राज्यातील अत्याचाराच्या घटनांना आळा बसलेला नाही. रोज कोणत्या ना कोणत्या शहरातून एक तरी तशी बातमी येतेच. खास करून पुण्यात या प्रकारच्या घटना खूप वाढल्यात. दोन सहा वर्षीय मुलींवर स्कूल व्हॅन चालकानं अत्याचार केला प्रकरणी वंचितच्या कार्यकर्त्यांनी स्कूल व्हॅन फोडून निषेध व्यक्त केला. त्याचा संताप लोकांमधून बाहेर पडत असतानाच पुणे शहरातील कोंढवा परिसरातल्या बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नेमकं काय घडलं बोपदेव घाटात, काय आहे हे प्रकरण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार संबंधित पीडित मुलगी ही मूळची सुरत येथील राहणारी असून तिचा मित्र जळगाव येथील राहणार आहे. दोघेही पुण्यातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होते. गुरुवारी रात्री दोघे दुचाकीवरून बोपदेव घाटात फिरायला गेले होते. बोपदेव घाटात म्हणजे जिथं लोक नेहमी जातात अशा ठिकाणी हे तरुण तरुणी दोघेच रात्री अकरा वाजता गेले होते. त्यावेळी रात्री साडे अकराच्या सुमारास तीन नराधमांची नजर त्या दोघांवर पडली. पुढे बारा वाजण्याच्या आसपास ते अनोळखी तिघे जण त्या दोघांजवळ आले. त्यानंतर त्यांनी जबरदस्ती करत तरुणीवर सामूहिक अत्याचार केला. दरम्यान जिथं ही घटना घडली ते निर्जन स्थळ असल्यानं पीडितेला आणि तिच्या मित्राला काहीही मदत मिळू शकली नाही. अधिकच्या माहितीनुसार त्या तीन आरोपींनी पीडितेच्या मित्राला मारहाण केली आणि डांबून ठेवलं. इतकंच नाही, शर्ट बेल्टनं त्याला बांधून सुद्धा ठेवलं. या घटनेनंतर पीडित तरुणी आणि तिचा मित्र हादरून गेले. त्यांनी तातडीनं कोंढवा पोलीस स्टेशन गाठलं. त्यांच्याबरोबर झालेल्या घटनेची हकीकत सांगितली. दरम्यान अत्याचाराच्या घटनेमुळे घाबरलेल्या अवस्थेत असणाऱ्या पीडित मुलीला तिच्या तरुण मित्रानं एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर तिची वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर झालेल्या प्रकरणाची खात्री मिळाली. त्याबाबतची माहिती कोंढवा पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी थेट घटनास्थळी धाव घेऊन आणखी काही हाती लागतंय का याचा तपास घेतला. घटनेची अधिक खोलवर माहिती मिळवली, पण सदर घटनेचा धसका घेतलेल्या पीडितेची प्रकृती सध्या स्थिर असून तिचा जबाब घेतला असता तिनं त्या अनोळखी आरोपी विरुद्ध गंभीर आरोप केले. त्यानुसार शुक्रवारी सकाळी पाच वाजता तीन अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. तसंच आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेच्या म्हणजेच pune crime ब्रांचच्या दहा टीम आणि डीबी पथक रवाना करण्यात आल्याचं समजतंय. त्या तरुणीने जसं त्यांचं वर्णन केलंय आणि पेहराव सांगितलाय त्यानुसार हे पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहेत. मंडळी, बोपदेव पोलीस चौकी मदत केंद्राच्या मागच ही घटना घडली असल्यानं खळबळ उडालेली आहे. त्यामुळे पोलिसांच्या बीट मार्शल आणि पेट्रोलिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं असून या घाटात वारंवार लुटमारीच्या घटना होत असताना देखील कोंढवा पोलिसांकडून त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप आता होत आहे. तसंच सदर घटनास्थळी पोलीस मदत केंद्र आहे, पण तिथं प्रत्येक वेळी लोक नसतात.
तरीही पोलिसांचं पेट्रोलिंग मात्र सुरू असतं अशी माहिती आता पोलिसांकडून देण्यात येते. याबाबत सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितलं की जिथं ही घटना घडली तो भाग एकाकी आणि काळोखात आहे. पहाटे पाच वाजता पोलिसांना याची माहिती लागली. आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेची दहा पथकं तपासासाठी रवाना करण्यात आली आहेत. कोंढवा पोलिसांचं तपास पथकही शोध घेत असल्याचं सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी सांगितलं आहे. मंडळी, नुकतंच दोन दिवसांपूर्वीच बोपदेव घाटात मित्रांसोबत फिरायला गेलेल्या एका तरुणीचं कारमधून एका तरुणानं अपहरण केलं होतं. तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिचा गाडीत विनयभंग करून आरोपी तरुणीला सोडून पळून गेला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा ही अत्याचाराची धक्कादायक घटना घडलेली आहे. विशेष म्हणजे पुण्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. काही दिवसांपूर्वी सत्तर वर्षीय महिलेवर तिच्या घरात जाऊन अत्याचार, बारामतीतल्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार, त्यानंतर शाळेतल्या दोन चिमुकल्यांवरही स्कूल बस चालकानं अत्याचार केल्याची घटना ताजी आहे. त्यातच आजच ही बोपदेव घाटामध्ये एकवीस वर्षीय तरुणीवर अत्याचाराची घटना घडली. त्यामुळे पुण्यात नेमकं चाललंय तरी काय, कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे निघतायत असे प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेबाबत संतापजनक पोस्ट लिहिली आहे. सोशल मीडिया एक्सवर सुळेंनी पोस्ट लिहून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही सवाल केले आहेत. त्या पोस्टमध्ये लिहितात, अतिशय संतापजनक, पुण्यात हे काय सुरू आहे? बोपदेव घाटात एका मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना उजेडात आली आहे. पुणे आणि राज्यभरात सातत्याने महिलांवरील अत्याचारांच्या घटना वाढतच आहेत. या घटनांना पायबंद घालण्यासाठी गृह खातं काही करताना दिसत नाही. दुर्दैवानं महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित राहिलेलं नाही असं म्हणावं लागत आहे. शासनानं सदर घटनेतील आरोपींना गजाआड करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्यामुळे आता आरोपींना पकडण्याचं आव्हान कोंढवा पोलिसांसमोर आहे. तुमच्या या प्रकरणाबद्दल नेमकं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.